नमस्कार. आता अक्षयला समजलेलं असतं की अण्णासाहेब कर्णिक हे रमा आणि साईचं लग्न लावत आहेत. त्या बातमीमुळे हादरलेल्या अक्षयला अचानक छातीत दुखू लागतं आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. हॉस्पिटलमध्ये असलेला अक्षय सारखं डोक्यात त्याच्या तेच चालू असतं. इकडे आता त्या बातमीमुळे रमाला खूपच त्रास होत असतो. रमाला कळतं की अक्षयला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, त्याच्या छातीत दुखत आहे. अक्षयवर प्रेम असलेली रमा धावत हॉस्पिटलमध्ये येते. हॉस्पिटलमध्ये इरावती, शशिकांत, सीमासुद्धा आलेले असतात. आता सीमा ही एकटीच बसून रडत असते. ती देवाकडे धाव घेते आणि म्हणते, देवा माझ्या मुलाला लवकरात लवकर यातून बाहेर काढ. शशिकांत म्हणतो इरावतीला, असं अचानक काय झालं अक्षयला? अचानक त्याच्या छातीत कसं दुखू लागलं? इरावती म्हणते, नक्कीच काहीतरी झालंय त्याच्या, तो कामाला जातो तिथे नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे. शशिकांत आणि इरावती बोलत असताना समोरून रमा येते. आता रमाला बघून शशिकांत आणि इरावतीला मोठा धक्काच बसतो. इरावती उठून उभी राहते आणि रमाला म्हणते, तू तू इथे का आली आहेस? तुझा आणि आता आमचा काही संबंध नाही. तू इथे आलीच कशी आणि कशासाठी? तेव्हा रमा म्हणते, मी अक्षयला बघायला आली आहे. तेव्हा इरावती म्हणते, कोणत्या हक्काने आणि अधिकाराने तू हे बोलतेस? तुझा आणि आता अक्षयचा काही संबंध नाही आणि तुझा आता त्याच्यावर काही अधिकार नाही, त्यामुळे तू त्याला असं नाही बघू शकत. तेव्हा रमा म्हणते, हे तुम्ही मला सांगणाऱ्या कोण आहात? मी अक्षयला भेटायला आली आहे आणि मी अक्षयला भेटूनच जाणार. तेव्हा इरावती म्हणते, नाही, मी तुला अक्षयला भेटूच देणार नाही. माझ्या अक्षयला एवढा त्रास दिलास, माझ्या अक्षयला सोडून गेलीस, ते काही कमी आहे का? अजून त्याला किती त्रास देणार आहेस तू? तुझ्यामुळेच आज त्याची ही वेळ आली आहे, त्याची अशी अवस्था झाली आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तू सोडून गेलीस तरी त्याला त्रास सहन करावा लागतोय. का परत त्याच्या आयुष्यात आलीस? का तुझं हे घाणेरडं थोबाड तू माझ्या अक्षयला दाखवलंस? त्याला जर काही झालं ना तर याद राख, सोडणार नाही मी तुला. तेव्हा रमा म्हणते, तुम्हाला कधीपासून अक्षयची एवढी काळजी वाटायला लागली? तुम्ही तर या घरच्यांच्या सगळ्या जीवावर उठलेल्या तुम्ही तुम्ही आता खोटं प्रेम आणि काळजी दाखवताय. तुम्ही तर बोलूच नका. या घरच्यांबद्दल, या घरातल्या माणसांबद्दल, अक्षयबद्दल तुम्हाला काही एक वाटत नाही आणि आता ही खोटी काळजी आणि प्रेम माझ्यासमोर तरी तुम्ही दाखवू नका. तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचा बदला घ्यायचा होता, त्यासाठीच तर तुम्ही परत मुकादमांच्या घरात आलात आणि तुम्ही मला आता माझ्या अक्षयला भेटण्यापासून अडवू शकत नाही. मी जाणार म्हणजे जाणार, असं म्हणून रमा अक्षयला भेटायला जाणार. तोच इरावती रमाचा हात पकडते आणि रमाला धक्के मारत हॉस्पिटलमधून बाहेर काढायला निघते. तिला धक्का देते. हे सगळं सीमा बघते. सीमाला इरावतीचा खूप राग येतो.
तेव्हा सीमा धावत तिथे येते आणि इरावतीच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुम्ही तुम्ही का रमाला अडवताय? रमा ही अक्षयला भेटणार म्हणजे भेटणारच. जर रमा ही अक्षयला भेटली तरच अक्षयला बरं वाटू शकतं, त्यामुळे तुम्ही तिला अडवू शकत नाही. रमा जा, जा तू अक्षयला जाऊन भेट, तुला कोण अडवतंय ते मीच बघते. तेव्हा शशिकांत म्हणतो, सीमा तू हे चांगलं नाही करत आहेस. या मुलीमुळे आज आपल्या मुलावर अशी वेळ आली आहे आणि या मुलीलाच आपल्या मुलाला भेटायला पाठवतेस, खूप चुकीचं करतेस तू. सीमा म्हणते, तुम्ही तर बोलूच नका, मी तुमचं कोणाचंच काही ऐकणार नाही. रमा जा तू. आणि रमा धावत जाऊन आपल्या अक्षयला भेटते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.